प्रभाग क्रमांक 16मधून ॲडव्होकेट स्वाती शिंदे या नगरसेविका म्हणून निवडून आल्यानंतर सांगलीतील बदाम चौक येथील जुने मटण आणि फिश मार्केट जे अत्यंत दयनीय अवस्थेत असून ते नव्यानं बांधले जावे, सांगली ते नागरिकांना एक अद्ययावत फिश मार्केट आणि मटण मार्केट व्हावे यासाठी सातत्यानं पाठपुरावा करत होत्या. सदरचा विषय दिनांक 9 सप्टेंबर 2019 रोजी झालेल्या महासभेमध्ये घेण्यात आला. तेथील संपूर्ण फिश आणि मटण मार्केटची अवस्था, विक्रेत्यांना विक्री करताना होणारा त्रास आणि नागरिकांना येथे खरेदीसाठी गेल्यानंतर येणारी अडचण या सर्व गोष्टी महासभेत मांडून अद्ययावत फिश आणि मटण मार्केट उभं करण्याची मागणी करून हा विषय ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी मंजूर करून घेतला. त्यानंतर वास्तुविशारद श्री आशिष चिंचवाडे यांनी संबंधित फिश मार्केट आणि मटण मार्केटचा आराखडा तयार करून घेतला. दिनांक 23 ऑगस्ट 2021 रोजी महानगरपालिकेमध्ये तत्कालीन मनपा आयुक्त श्री नितीन कापडणीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नवीन फिश मार्केटच्या प्रस्तावित बांधकामासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रभाग क्रमांक 16मधून ॲडव्होकेट स्वाती शिंदे या नगरसेविका म्हणून निवडून आल्यापासून या सांगली शहरात अद्ययावत फिश आणि मटण मार्केट व्हावे म्हणून सातत्याने महासभेत आवाज उठवून पाठपुरावा करत होत्या. याकरिता मत्स्य व्यवसाय विभागाचे तत्कालीन मंत्री माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे देखील समक्ष पाठपुरावा केला आणि अखेर महायुतीच्या सरकारमध्ये या फिश आणि मटण मार्केटसाठी सुमारे 8 कोटी रुपयांना मंजुरी मिळाली आहे आणि थोड्या दिवसात महापालिकेकडून सदरच्या कामास सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी येथील अधिकृत पाणीपट्टी, घरपट्टी, भाडेपट्टी धारक विक्रेत्यांना बांधकाम पूर्ण होईपर्यंत येणाऱ्या अडचणी आणि मागणी सह मागणीचे निवेदन भाजपा महिला मोर्चा महामंत्री आणि माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली फिश मटण मार्केटमधील विक्रेत्यांनी माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन निवेदन दिले. या निवेदनाद्वारे माननीय आयुक्तांकडे फिश विक्रेते आणि मटण विक्रेत्यांना किमान 10 बाय 10चे गाळे मिळावेत, जुन्या मार्केटमधील घरपट्टी, पाणीपट्टी आणि भाडेपट्टी धारक फिश विक्रेते आणि मटण विक्रेत्यांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे, फिश मार्केट बांधून होईपर्यंत नजीकच त्यांच्या विक्रीसाठी महापालिकेने सोय करावी, तसेच विक्रीसाठी त्यांनी आणलेले मासे मटणे ठेवण्याकरिता सॉल्टर, फ्रीजर आणि स्टोरेजची सोय करावी आदी मागण्या केल्या. यावर मनपा आयुक्त माननीय शुभम गुप्ता म्हणाले की सांगलीतील सर्व सोयींनी युक्त सुसज्ज फिश मार्केट आणि मटण मार्केट बांधलं जाईल. विक्रीधारकांच्या अडीअडचणी ऐकण्यासाठी फिश मार्केट आणि मात्र मार्केटच्या जागेची पाहणी करण्यासाठी लवकरच समक्ष भेट देण्याचे आश्वासन दिले. यावेळी इखलास बारगीर, इम्तियाज बारगीर, तानाजी शिंदे, अभि घोटणे, शंकर लोखंडे, अनिल मानगावकर, आदी घोटणे, नितीन कांबळे, आयुक्त तहसीलदार मारुती आपटे, गणेश तारू आदी विक्रेते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
प्रभाग क्रमांक 16 की ज्या प्रभागामध्ये मी नगरसेविका म्हणून प्रतिनिधित्व केलं, या सगळ्या लोकांनी मला निवडून दिलं, त्यावेळेला माझ्या प्रभागामध्ये असणारं जुनं जे फिश मार्केट आहे त्या फिश मार्केटचं नूतनीकरण व्हावं ही या सगळ्यांची मागणी होती, सर्व नागरिकांची मागणी होती. आज सांगलीमध्ये एकमेव असणारं मटन मार्केट आणि फिश मार्केट म्हणजे प्रभाग क्रमांक 16 ज्या बदाम चौकाच्या जवळ आहे, तर त्याचं नूतनीकरण होणं अत्यंत गरजेचं होतं. आणि ज्यावेळेला मी निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला मी या सर्व लोकांना आश्वासन दिलं होतं की तुमच्या या मच्छी मार्केटच्या पुनर्वसनासाठी आणि त्याचं नूतनीकरण करण्यासाठी मी प्रयत्न करीन. आणि सातत्याने गेली 5 वर्ष याच्यासाठी मी पाठपुरावा करत होते. सातत्यानं पूर्वीचे आमचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस साहेब असू देत, सुनील पवार साहेब असू देत, यांच्याशी सातत्यानं मी संपर्कात होते. त्यानंतर आम्हाला प्रकल्प तयार केला आणि तो प्रकल्प तयार करून आपण मत्स्य विभागाला पाठवला आणि मत्स्य विभागातून पाठवल्यानंतर आमचे भारतीय जनता पार्टीचे जे आमचे नेते आहेत मुनगंटीवार साहेब, ते या खात्याचे प्रमुख असल्यामुळे, हे खातं त्यांच्याकडे असल्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली आणि जेणेकरून इथं एक चांगलं अद्ययावत सुसज्ज असं मच्छी मार्केट आणि फिश मार्केट तयार व्हावं अशी त्यांना मागणी केली. आणि मला खात्री आहे की त्यांनी ही याला सगळ्याला मंजुरी दिलेली आहे आणि एक 8 दिवसातच त्याचे जवळपास 8 कोटी रुपये या बांधवांसाठी वर्ग होत आहेत. आणि हे वर्ग होत असताना त्या इथं जे विक्रेते आहेत त्या विक्रेत्यांचं पुनर्वसन देखील करत असताना जेव्हा हे आपण नूतनीकरण करतो तर तो काळ हा जवळपास 1 वर्ष ते 2 वर्ष जाणार आहे. त्या कालावधीमध्ये या लोकांना की चांगली अशी महापालिकेनेच त्याची सोय करावी यासाठी आम्ही त्यांना विनंती केली. या लोकांसाठी जे वीज भरतात, वीज आणि पाणीपट्टी भरतात या लोकांना प्राधान्य द्यावं आणि या लोकांना हे मिळालं पाहिजे. किमान 10 10 बाय 10 चे गाळे असले पाहिजेत, ते सुसज्ज असले पाहिजेत आणि या लोकांकरिता जे काही स्टोरेज असेल किंवा फ्रीजर असेल ह्याची कल्पना त्यांना आम्ही दिली की ह्या सगळ्याची आवश्यकता आहे. आणि या सगळ्यांनी आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनानंतर आपले आयुक्त शुभम गुप्ता साहेबांनी या सगळ्या लोकांना शब्द दिलेला आहे की लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये मच्छी मार्केटला ते भेट देत आहेत आणि भेट देऊन या सगळ्यांचा विचार घेऊन नक्की सांगलीमध्ये एक अद्ययावत असं फिश मार्केट उभं राहील.